बापरे, चोरांना तर देवाची मंदिरं सुद्धा पुरत नाही बरं का चोरी करायला. असं मी का म्हणते तुम्हाला कळेल व्हिडिओमध्ये पुढे. तर बघा, सकाळी सकाळी ना सार्थक निघाला होता शाळेत, तर त्याला जो ड्रेस मिळाला ना तो त्याने घातलाय आणि मस्त दिसतोय, अगदी साहेबासारखा दिसतोय की नाही बघा, एकदम भारी वाटतोय लुक त्याचा आणि मला तर खूपच आवडलाय त्याचा शाळेचा ड्रेस. सकाळी सकाळी त्याचा डबा बाटली भरली, स्वयंपाक वगैरे सगळं झालं होतं आणि त्याचा आवरून दिला. आता तो निघाला होता शाळेत. तर दोन्ही मुलांना मी सवय लावली की बाहेर जाताना आधी देवाला नमस्कार करायचा आणि मग मनानेच ते मलाही नमस्कार करतात आणि मग शाळेत जातात. तर चला त्याचं आवरून दिलं आणि मला पण जायचं होतं बाहेर, कारण काय झालं ना, मागच्या गुरुवारी मला केंद्रात जायचं होतं, गुरुपौर्णिमा होती स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये, पण मला काही जाता आलं नाही काही कारणामुळे. तर या गुरुवारी मी जायचं ठरवलं होतं. आणि हो, हा टॉप आहे ना, मी ना कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, ऋतुजासोबत तिची शॉपिंग करायला गेले होते आणि मला काही आवडलं आणि ते जर स्वस्त आणि मस्त असेल ना तर मी घेऊन येतच असते. तर हा टॉप मी घेऊन आले आणि मस्त छान छान फोटो काढले. तर त्यातले काही दोन तीन फोटो मी तुमच्याशी शेअर करते. तर फोटो कसे आले ते मात्र कमेंट करून मला नक्की सांगा. त्याच्यानंतर मी आणि ऋतुजा आम्ही दोघी ना स्वामी समर्थांच्या मठामध्ये गेलो. आता गुरुवार होता तर म्हटलं चला का मागच्या गुरुवारी काही जमलं नाही तर ह्या गुरुवारी आपण दर्शनाला जाऊया. तिथं गेलो आणि तिथलं वातावरण आणि तिथली जी काहीतरी वेगळंच वाटत होतं, अगदी प्रसन्न काय वाटत नव्हतं, पण का ते काही कळेना. पण नंतर आहे ना आतमध्ये गेल्यावर ते मला कळलं की हे झाडं वगैरे का ठेवले तिथले. काकांना मी विचारलं की असं का ठेवले, दर्शन घेता येत नाही व्यवस्थित. तर ते मला म्हटले की ताई इथे रात्री ना एक दीडच्या सुमारास आहे ना चोरी झाली. म्हटलं केवढं ते चोरांचं धाडस की त्यांना देवाच्या ठिकाणी सुद्धा चोरी करायला काही वाटत नाही. आणि तिथलं आहे ना त्यांनी दानपेटी दानपेटी चोरी करून नेली आणि इथं हे ना पोलीस वगैरे येऊन त्यांची इथं चौकशी वगैरे चालू आहे, इथं पुरावे काही मिळतात का पाहण्याचं. त्यामुळे हे सगळं असंच ठेवलं की जेणेकरून आपल्या कोणाचा हात तिथं लागू नये ना म्हणून अशी झाडं ठेवून आहे ना पा लांबूनच आम्हाला स्वामी माऊलींचं दर्शन करायला लागलं. तर मठामध्ये तर वाईट वाटलं बरं का खरं, स्वामी माऊलींच्या मठामध्ये अशी चोरी झाली ते पाहून. दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेर आलो. हे दादा प्रसाद वाटत होते सगळ्यांना, आम्ही पण केळीचा प्रसाद घेतला, मी आणि ऋतुजा आम्ही दोघींनी. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि जरा वेळामध्येच आहे ना सार्थक घरी आला. तर बघा किती भारी आलाय लुक, हातात कोट वगैरे घेऊन, जसं काय एखाद्या छानशा ऑफिसमधूनच आता जॉब करूनच बाहेर आला असं ते लोक पाहून मला खूप भारी वाटलं बरं का. माझ्या चेहऱ्यावरकडे पाहून तुम्हाला कळतच असेल. तर कसा वाटला आजचा डेली व्लॉग कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.